नमस्कार, माझं नाव अक्षय सिद्धेश्वर चौरे, राहणार कायगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मी गेल्या वर्षीपासून मिरचीचं पीक घेतोय. गेल्या वर्षी माझी झाडं होती साडेपाच पावणे सहा हजार झाडं होती. ह्या वर्षी मी साडेपाच हजार झाडाची लागण केलेली आहे रोपांची. गेल्या वर्षी आपला आ, स- सोळा टन माल निघालेला आहे. गेल्या वर्षी सहा लाख रुपये झालते आपल्याला, त्यातूनही चांगला फायदा मिळालेला. आणि गेल्या वर्षी आपण नोव्हेंबर नोव्हेंबरलाच लागण केलेली होती. ह्याही वर्षी आपली लागण डिसेंबरमध्ये केलेली आहे आपण अठरा तारखेला. आ, आता चौथा तोडा चालू आहे आपला. आधी आतापर्यंत सात टन माल गेलेला आहे. आपल्याला फ- फायदा त्यातून झालेला आहे चार लाख रुपये, म्हणजे सव्वा लाख खर्च झाला आहे, दोन अडीच लाख रुपये आपल्याला फायदा राहिलेला आहे. आणि आपण रोपाची लागण करताना दोन्ही बेडच्या मध्ये सहा फूट अंतर ठेवलेलं आहे आणि दोन्ही रोपाच्या मध्ये सव्वा फूट अंतर आहे. तिगड लागण आहे. तिगड लागण आपण रोपं लावल्यापासून दोन महिने त्याला एक महिनाभर दहा ते बारा ड्रिचिंग करायला लागतात मिरचीला. दहा ते बारा ड्रिचिंग, एक दोन तीन दिवसाला स्प्रे, अधूनमधून स्प्रे, हलकं भारी स्प्रे, थ्रिप्ससाठी, पांढरी माशी, व्हायरससाठी अधूनमधून स्प्रे घ्यावं लागतात आपल्याला. किंवा क- काळोखीसाठी, झाडाला स्ट्रॉंग येण्यासाठी कॅल्शियम बोरॉन किंवा खालून बुडातूनही तुम्ही कॅल्शियम बोरॉन सोडलं तरी चालते. आणि आपण रोपं आणलीत Vaibhav Nursery Mangalwedha इथून. मागच्या वर्षी आपण तिथूनच रोपं आणलेली. ह्याही वर्षी आपल्याला मागच्या वर्षी आणलेली, त्यामुळे रोपाची क्वालिटी मागच्या वर्षी आपल्याला चांगली, अतिशय उत्तम क्वालिटी त्यांनी दिली. ह्याही वर्षी आपण म्हणून तिथूनच रोपं आणली, चांगली क्वालिटी, अतिशय उत्तम क्वालिटी दिलेली आहे त्यांनी. रोपाची क्वालिटी एकदम चांगली आहे व काडी स्ट्रॉंग असते, कारण त्यांनी रोपं आपल्याला द्यायच्या आधी ते दोन तीन तीन दिवस रोपं हार्डवेअरला ठेवतात. तिथून आणून पुन्हा रोपं आपल्याला लावताना आपल्या वातावरणात मॅच झाली पाहिजे, त्यासाठी ती दोन तीन दिवस ठेवतात. आपण तिथून आणली का रोपं लावली का ते ऑटोमॅटिकच मॅच होऊन होऊन जातात. त्यावरून त्या झाडाची क्वालिटी त्यांची अतिशय चांगली आहे. तुम्हाला जर रोपं मिरची लावायची असतील तर तुम्ही Vaibhav Nursery Mangalwedha यांच्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.